एक पासून सुरू होणाऱ्या सर्व नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज. इथं आहे नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज. हा, नैसर्गिक संख्यांची बेरीज हा नाही आहे, लक्षपूर्वक आहे का? नैसर्गिक संख्यांच्या बेरजेचा सूत्र काय आहे? नैसर्गिक संख्यांची बेरीज याचा सूत्र आहे n into n plus 1 by 2 हा सूत्र आहे. हा, पण आपण याबद्दल इथं घेत नाही आहो, आपण यांच्या वर्गांबद्दल घेत आहोत. आलं लक्षात? मग त्याचा सूत्र आहे शेवटची संख्या, शेवटची संख्या, मग त्याच्यानंतर काय?
पहिली संख्या.
शेवटची संख्या इंटू,
पहिली संख्या.
अरे नाही, शेवटची संख्या गुणिला तिच्या समोरील संख्या इंटू दोन्ही संख्यांची बेरीज भागाकारामध्ये 6. प्रत्येक उदाहरणात जिथं वर्ग आला, नैसर्गिक संख्याचा वर्गाची बेरीज असं काढायचा प्रश्न आला की खाली 6 घ्यायचं प्रत्येक उदाहरणात. प्रत्येक उदाहरणासाठी कॉमन आहे 6. ठीक आहे. मग तुम्हाला प्रश्न दिला होता एक कोणता? 1 वर्ग प्लस 2 वर्ग प्लस 3 वर्ग प्लस 7 वर्ग. तर शेवटची संख्या काय आहे? 7 गुणिला तिच्या समोरील संख्या 8 गुणिला ह्या दोघांची बेरीज 15 आहे ना, दोन्ही संख्यांची बेरीज भागाकारामध्ये 6. समजला? आता याला फक्त तुम्हाला सॉल्व करणे आहे. बे दुनी 4, बे त्री 6, बे चौ 8, तीना पाची 15, 5 चौ 20 गुणिला 7, 7 दुनी 14, म्हणजे टोटल किती आला? 140 आला. अशा प्रकारे सर्व नैसर्गिक संख्यांचा वर्गांची बेरीज तुम्हाला करणे आहे.